नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातल्या तिथीला सफला एकादशी असते आणि यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील सफला एकादशी 26 डिसेंबरला आहे आणि त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार देखील आहे. म्हणजे अतिशय दुर्मिळ संयोग हा जुळून आला आहे की या दिवशी आपल्याला लक्ष्मी नारायण दोघांचाही आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या सफला एकादशीच्या दिवशी तुमच्या जीवनातील जर काही काम असतील जे अडकलेले असतील तर ते पूर्ण होत नसतील तर कार्यसिद्धीसाठी, कार्य सफल होण्यासाठी व्रत केलं जाते सफला एकादशीचं आणि काही उपाय देखील केले जातात जेणेकरून आपल्या जीवनामधले ज्या काही अडचणी आहेत ती दूर व्हावे, आपल्या कामातले अडथळे दूर व्हावेत आणि भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती व्हावी. तर असेच काही उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सफला एकादशीच्या दिवशी आवर्जून आपण काही कामं करायला हवी, कारण एवढा शुभ दिवस आहे तर काही सेवा देखील करायची आहे आणि काही उपाय देखील करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सेवा काय करायची आहे आणि उपाय काय करायचे आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. त्यांना एकादशीचं व्रत आहे आणि जे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार देखील करतात, मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे की आपल्याला उद्यापन कसं करायचं आहे, उद्यापन या दिवशी करायचं आहे, ज्यांना एकादशीचं व्रत आहे त्यांनी कसं करायचं आहे, ज्यांना एकादशीचं व्रत नाही त्यांनी देखील कसं करायचं आहे, याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तुम्ही तो बघू शकता. तर सकाळी उठल्याच्या नंतर आपल्याला आपला उंबरठा साफ करायचा आहे, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, त्यानंतर स्वस्तिक देखील काढायचं आहे. कुंकवाने आणि हळदीने स्वस्तिक आवर्जून आपल्या दाराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर काढावं, कारण शुभ दिवशी अशा शुभ गोष्टी जर केल्या तर मग सगळीकडे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीही राहते. त्यामुळे सफला एकादशीच्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार जो आहे त्या दिवशी तुम्ही तुमचा उंबरठा साफ करा, हळदीचं लेपन करा तिथे आणि कुंकाने तुम्ही स्वस्तिक देखील काढा. मुख्य दरवाजावरती देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकता. तुमच्याकडे जर का तुमच्या जवळपास कुठे आंब्याचं झाड असेल, तुम्हाला आंब्याचे पाने जर का मिळणार असेल तर आंब्याचं तोरण देखील तुम्ही या दिवशी आपल्या मेन डोअरच्या बाहेर तुम्ही लावू शकता. तर सफला एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांचं विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, श्रवण करायचं. एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत करा किंवा करू नका, परंतु भगवान श्री हरी विष्णू यांच्या विष्णू सहस्त्रनामाचं तुम्ही पठण करा. जर तुम्हाला वाचायला विष्णू सहस्त्रनाम जमलं नाही, आता विष्णू सहस्त्रनाम खूप जणांना वाचायला जमत नाही, तर मग तुम्ही अशा वेळी श्रवण देखील करू शकता. कारण आपण जेवढं वाचन करतो तर तसं आपण श्रवण जरी केलं तरीसुद्धा आपल्याला त्याचं पूर्ण फळ हे प्राप्त होते. त्यामुळे तुम्हाला जर का वाचायला जमत नसेल तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम मोबाईलवरती लावून तुम्ही श्रवण देखील करू शकता. आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णू यांची मूर्ती फोटो तुमच्या घरामध्ये नसेल तर मग आपले जे बाळकृष्ण असतात त्यांना आपण ह्या सगळ्या गोष्टी अर्पण करू शकतो. पिवळी फुले, पिवळी मिठाई आपण या दिवशी अर्पण करायची आहे. त्यानंतर ज्यांना उद्यापन आहे, गुरुवार आहे, त्यांनी आपलं उद्यापन करायचं आहे. संध्याकाळी आपल्याला आवर्जून तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळस ही हरिप्रिय आहे आणि खूप जणांचा नियम असतो की रोज तुळशीजवळ दिवा लावतात, परंतु तुमच्याच्याने जर का रोज तुळशीजवळ दिवा लावणं जमलं नाही तर मग एकादशीच्या दिवशी तरी तुम्ही आवर्जून न चुकता तुळशीजवळ तुम्ही संध्याकाळच्या वेळी दिवा लावायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही काही उपाय देखील करू शकता. ज्यांच्या जीवनामध्ये काही आर्थिक प्रॉब्लेम आहेत त्यांनी 5 तुळशीपत्र घ्यायचे आहे आणि भगवान श्री हरी विष्णू यांना अर्पण करायचे आहे. श्री हरी विष्णू यांची मूर्ती फोटो नसेल तर मग बाळकृष्णांना आपण हे सगळं काही अर्पण करू शकतो. तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही 5 तुळशीपत्र अर्पण करा आणि ओम ऋणमुक्ताय नमः या मंत्राचा 21 वेळेस तुम्ही जप करू शकता. ज्या घरामध्ये तुळस नसेल तर त्यांनी या दिवशी तुळस देखील लावू शकता. एकादशीच्या दिवशी तुळस लावणे देखील खूप शुभ मानले जाते. एकादशीच्या दिवशी तुळस दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही या दिवशी तुळस लावू शकता आणि तुळस दान देखील तुम्ही या दिवशी करू शकता. ज्यांचे मुलं लग्नाचे आहेत किंवा जे मुलं मुली लग्नाचे आहेत त्यांचं लग्न जमत नसेल त्यांनी एकादशीच्या दिवशी तुम्ही आवर्जून एक उपाय करावा. पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्ही केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तुम्ही करून बघा, या गोष्टीने तुम्हाला नक्कीच आराम पडेल. आपल्या धर्मामध्ये काही वृक्षांना खूप जास्त महत्त्व आहे, जसं की वडाचं झाड, पिंपळाचं झाड, लिंबाचं झाड, या सगळ्या वृक्षांना खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही या दिवशी सफला एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुम्ही जल अर्पण करायला सुरुवात करा. म्हणजे पिंपळाच्या झाडाला तुम्ही पाणी द्या. पिंपळाच्या झाडाचं पूजन देखील या दिवशी करू शकतो. पिंपळाच्या झाडाच्या खाली दिवा देखील या दिवशी लावला जातो. तर पिंपळाच्या झाडाला तुम्ही पाणी अर्पण करा. पाणी तुम्ही या एकादशीला अर्पण करू शकता किंवा कंटिन्यू तुम्ही सगळ्या एकादशीला तुम्ही पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करू शकता. आणि यामुळे काय होतं की सफलता जीवनामध्ये यायला सुरुवात होते. मुलांची सफलता हवी असेल तरी देखील तुमच्या जीवनामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल या गोष्टीमुळे होतात. त्यामुळे हा एक उपाय तुम्ही करून बघू शकता. आणि सफला एकादशी यासाठी शुभ मानली गेली आहे की सफला एकादशीच्या दिवशी आपण जे काही कार्य करू त्यामुळे आपल्याला सफलता निर्माण होईल. त्यामुळे तुम्ही या दिवशी तुमच्याच्याने शक्य तेवढं ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप तुम्ही करा. कारण की मी तुम्हाला नेहमी करता सांगते की कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ नाम सांगितलं आहे, नामस्मरण सांगितलं आहे. सफला एकादशीच्या दिवशी आपण व्रत करतो ते आपल्या जीवनामध्ये सफल होण्यासाठी किंवा कुठलीही एकादशी बघा, 24 एकादशी आहे आणि 24 एकादशीचं प्रत्येकीचं वेगवेगळं असं महत्त्व आहे. परंतु तुम्ही एकादशीचं व्रत जरी नाही केलं तरी पण सेवा तुम्ही आवर्जून कराव्या. भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा करा, बाळकृष्णाची सेवा करा, माता लक्ष्मीची सेवा देखील या दिवशी करणे खूप शुभ मानलं जाते. तुपाचा दिवा संध्याकाळच्या वेळी तुळशीजवळ नक्की लावा. त्या काही गोष्टी आहेत ह्या जर का आपण सफला एकादशीच्या दिवशी केल्या तर आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस नक्कीच होणार आहेत. व्रत जरी करणार असाल तर तुम्ही सेवा तरी नक्कीच करू शकता, कारण की व्रत करणे सगळ्याच्याने शक्य होत नाही. वर्किंग आहेत, बाहेर जावं लागतं, त्यामुळे आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये तुमच्याच्याने एकादशीचं व्रत करणं शक्य नाही झालं तरी देखील तुम्ही सेवा ह्या आवर्जून कराव्या. आणि एकादशीचं जर व्रत केलं तर त्यासारखं दुसरं पुण्य नाही. एकादशीचं व्रताचं खूप जास्त महत्त्व सांगितलं आहे. जे एकादशी करतात त्या व्रताचं किती महत्त्व आहे, एकादशी करणाऱ्याला काय काय पुण्यप्राप्ती होते या शास्त्रामध्ये आपल्या सगळ्या गोष्टी नमूद आहे. परंतु हरकत नाही, तुमच्याच्याने जर का एकादशीचं व्रत करणं नाही झालं तर तुम्ही सेवा तरी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. ओम नमो नारायणा या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तुम्ही देवघरासमोर बसून ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करू शकता. माळ जरी घेणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही उठता बसता तुम्ही तुमचं काम करताना देखील तुम्ही नामजप हा करू शकता. आणि नामजप हा सर्वश्रेष्ठ आहे, नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ आहे. तुम्ही कुठले उपाय करा किंवा करू नका, परंतु नामस्मरण करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.